बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं आपण म्हणतो आणि असंच काहीसं अमेरिकेतील आयोवा सिटीमध्ये जन्मलेल्या एका छोट्याशा नैशच्या बाबतीत झालंय. कारण दोन हजार चोवीस मध्ये याचा जन्म झाला तेव्हा नैश अवघ्या एकवीस आठवड्यांचा होता. फक्त एकवीस आठवड्यांच्या गर्भावस्थेत जन्मलेल्या नैशनं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपलं नाव कमवलंय. दोनशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचं ते बाळ होतं, त्यामुळे प्रीमॅच्युअर बेबी आणि वेळाआधी जन्मलेलं बाळ म्हणून त्याला ओळखले गेले. इतक्या कमी वेळात जो बा-, जे बाळ जन्म घेतं ते जगणं कठीण असतं. पण नैश हा जेव्हा जन्मला तेव्हा त्याचं वजन कप केक पेक्षाही कमी होतं आणि तो जगतोय की नाही, त्याला काय काय सहन करावं लागेल अशा चर्चा सुरू असताना आज नैश एक वर्षाचा झालाय. त्याच्या हालचाली, त्याचं हसणं सगळं काही सांगून जातात. शिवाय सहा महिने तो एन I C U मध्ये आयुष्याची लढाई देत होता. आजही त्याला ऑक्सिजनचा सपोर्ट आणि फिडिंग ट्यूबची गरज भासते. हृदयात एक छोटासा दोष आहे, तो वेळेनुसार ठीक होईल असंही डॉक्टर सांगतात. पण तो अजून रांगत नाहीये किंवा करवटं घेतो. स्वतःला उभं करण्याचा तो प्रयत्न करतो आणि आपल्या या हास्यानं किंवा जगण्याच्या उमेदीनं जगाला संदेश देतो.